बदनापूर येथील भाजप संपर्क कार्यालय येथे आमदार नारायण कुचे यांच्या उपस्थितीत नोंदीत बांधकाम कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार यांचे गृह उपयोगी साहित्य संच वाटप करण्यात आले, नोंदीत बांधकाम कामगारांना अनेक योजनांचा लाभ दिला जातो व त्यातच आता गृहोपयोगी वस्तू संचाचे वितरण करण्यात येत आहे असे आमदार नारायणभाऊ कुचे यांनी यावेळी उपस्थित लाभार्थ्यांना सांगितले व कल्याणकारी अनेक योजनांबद्दल मार्गदर्शनही केले, बांधकाम या व्यवसायात काम करणाऱ्या बांधकाम कामगारांना संबंधित आस्थापनेचे काम पूर्णत्वास आल्यावर रोजगारासाठी नवीन बांधकाम जेथे सुरू होते तेथे स्थलांतरित व्हावे लागते, अशा परिस्थितीत स्थलांतराच्या ठिकाणी त्यांना नव्याने निवास, पाल्याचे शिक्षण, आरोग्यविषयक समस्या व भोजन याबाबत व्यवस्था करावी लागते, त्यांना दैनंदिन भोजन तयार करण्यास मदत व्हावी या दृष्टिकोनातून महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगारांना गृहोपयोगी वस्तू संच वितरण करण्याचा एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, दरम्यान आज दिनांक 23 जून रोजी बदनापूर येथे आमदार नारायण कुचे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना गृहोपयोगी संचाचे वाटप करण्यात आले, यावेळी सर्व भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच बदनापूर तालुक्यातील बांधकाम कामगार लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शासनाच्या वतीने, कामगार कल्याण विभागाच्या वतीने आपल्याला सन्मान, बांधकाम कामगाराचा आनंद, त्यांच्या कुटुंबाचा या उद्देशाप्रमाणे कामगाराला आनंद व्हावा, त्यांच्या घरात संसार उपयोगी भांडी द्यावा. पहिले पेटे देत होती, आता ती आपल्या सरकारनं बंद केली. आजच्या या वाटपासाठी आपण काय काय वाटप करणार यासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि लाभार्थी, ताट 4, वाट्या 8, पाण्याचे ग्लास 4, पातेले झाकणासह 12 इंची 1, पातेले झाकणासह 13 इंची 1, पातेले झाकणासह 14 इंची 1, मोठा चमचा, जरा चमच्यापासून सावध राहा तुम्ही सगळ्या. वेळेवर कोणी कसं चमचा घालतो म्हणतो काही नाही खराब झाला तर हे नवीन आलं याला घ्या, असं झालं ना. खरं खरं बोला बरं. तर पुन्हा माझ्या दिवस कोणी तरी येईल.
लय हसले. मोठा चमचा भात वाटपा करीत आहे, मोठा चमचा वरण वाटपा करता. अजून काही वाटपासाठी चमचा आले त्याच्यावर ध्यान देऊ नका. पाण्याचा जग बी आहे, हे जग बघा. मसाला डब्बा आहे 7 भागात येत, डब्बा झाकणासह 14 इंच येत, डबा झाकणासह 16 इंच येत, डबा झाकणासह 18 इंच येत, परात येत, प्रेशर कुकर 5 लिटर, स्टेशन लिटर, कढाई कढाई बी भजी गिजी काढायला, प्रेशर कुकर बी आहे, ती शिट्टी बी देते, शिट्टी कमळाची घेईन असं डबा बटणं, नाही तर कोणती शिट्टी वाजन ती. कढाई आहे, स्टीलची टाकी बी, स्टीलची टाकी. अशा 17 आयटम, एकूण वस्तू 30 आहे आणि 17 आयटम आहे. आता हे झालं तुम्हाला फक्त एवढंच वाटप झालं. ए जरा सगळेजण शांततेने ऐका ना. ए आपसात बोलला करायचं कोणी बी. ए दम धरा. आता हे झाल्यानंतर तुम्हाला शिष्यवृत्तीसाठी फॉर्म भरायचा आहे, तो आपल्याकडेच भरायचा आहे. त्याच्यानंतर परदेशी उच्च शिक्षण शिष्यवृत्ती, जर कामगाराचा मुलगा जर परदेशात जात असेल त्याला सरकार पूर्ण खर्च करेल, हे जरा ध्यानात ठेवा. हे मागासवर्गीयसाठी बी आहे, ओपनसाठी बी आहे, मुस्लिम समाजासाठी, सगळ्या समाजासाठी. नाही तर पुन्हा माणसाने यांच्यासाठीच केलं ना आम्हाला नाही दिलं ना आम्ही पाहला दुसरा चमचा वापरला असं नको व्हायला. क्रीडा शिष्यवृत्ती बी, एखाद्या कामगाराचा मुलगा क्रीडा क्षेत्रात चांगलं काम करीत असेल तर त्या मुलाला क्रीडा शिष्यवृत्ती, खेळण्याची शिष्यवृत्ती सुद्धा सरकार देणार, त्याचंही रजिस्ट्रेशन इथंच होणार. पाठ्यपुस्तकला बी अर्थसहाय्य देते जाते, म्हणजे तुमच्या मुलाच्या कामगाराच्या मुलाला शिक्षणासाठी पुस्तकासाठी पैसे लागले त्यालाही देते जाते. MSCIT अर्थसहाय्य म्हणजे कॉम्प्युटर वगैरे असतो ना, ते जर कोर्स करायचा असेल, समजून घ्या या मुलाला करायचं असेल, याची जर नोंदणी केली याचा जो खर्च येईल तो आपण देऊ, म्हणजे आपलं सरकार देईल. साहित्य प्रकाशन अनुदान, म्हणजे एखादं साहित्य त्याचं प्रकाशन करायचं असेल त्यालाही अनुदान. शिवण मशीन, एखादी बाई जर कामगाराची पत्नी, बहीण, मुलगी कामगारासाठी ती जर मशीन चालली आणि तिला आपण मशीनही देणार, शिलाई मशीन ध्यानात ठेवा, लागते का मशीन? हातावर करा बरं, सगळ्यालाच लागते.
गंभीर आजार असेल मग दारू सोडायला पैसे देतो, तुम्हाला नाही नवऱ्याला. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, तुमचा विमाही काढू लागलं सरकार आता, आणि नंतर त्या कामगाराला काही जर झालं 4 लाख रुपये मिळतात. लक्षात घ्या, कामगार व कामगार कुटुंबाची लांब पल्ल्याची सहल, त्यांची जर सहल जात असेल मुला मुलीची, त्याचाही पैसा आपण देणार. इंग्रजी विदेशी हे काही नाही स्पर्धापूर्व परीक्षा. वाहन चालक जर तो आला, जर त्याचा हे झालं, त्याला गाडी घ्यायला कामगार असेल तर कामगाराचा मुलगा असेल तो वाहन चालक असेल तो असेल किंवा स्वतः त्याचा मुलगा असेल किंवा तुमचाही मुलगा असेल, त्याला जर गाडी घ्यायची असेल तर 50% सबसिडीमध्ये गाडी देण्याचं काम हे कामगार विभागातर्फे केलं जाईल. लक्षात आलं तुमच्या? तुमच्या एवढं ध्यानात येतं घ्यायचं है ना? आपण ह्या गोष्टी का सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्रातलं सरकार हे शेवटच्या माणसासाठी काम करते. गरीब असेल, श्रीमंत असेल, शेतकरी असेल, कष्टकरी असेल, जरा ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवल्या आणि आपण या सगळ्या नोंदणी जर केल्या, प्रत्येक लाभार्थीला याचा फायदा होऊ शकतो. आणि जर तुम्हाला फायदाच नसेल घ्यायचा मग त्याचा काय उपयोग? तुम्ही फक्त काय करते, पेट्यापुरती येत होते, संसार भांड्यापुरती येते, मग दुसऱ्यालाच बटन दाबते, पण झालं आपलं बंद पडलं पुरं. हे बंद करायचं आहे का चालू ठेवायचंय? मग चालू ठेवण्यासाठी तुम्हाला काही विचार करावा लागेल ना. हा का पुन्हा ह्या गोष्टी आपण जरा लक्षात ठेवलं. माणसं लय हसू राहिले बरेचसे रे, माझ्या ध्यानात आहे, उलट पालट करणारे, बरोबर आहे ना? लोकशाही आहे, तुम्हाला जे करायचं ते केलं, पण काम करणारा माणूस, आपल्या शेवटच्या माणसाला मदत करणारा माणूस, जसं यांनी सांगितलं 2 मुली मेल्या, 3 मुली मेल्या, 3-3 लाख रुपये दिले, बैल गेला, गाय गेला, आत्महत्या झाल्या, निराधारचे मी 8,000 लोकांना पगार लावले, तुमच्यासारख्या कामगाराला 10,000 मशनीपासून तर शिष्यवृत्तीपासून तर हे वाटप केलंय. याचं कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे.
पण आता आपण जर हे लक्षात नाही ठेवलं मग काय होईल? तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात असल्यामुळे तुम्ही निर्णय घेतला पाहिजे ना. ज्या गोष्टी मला सांगा, याच्यापूर्वी आमदार नव्हते का? होते ना. अरे हा नाही तर नाही म्हणा ना. एखाद्यानं केलं का? आता मी दरवेळेस कार्यक्रम करतो, माणसामध्ये बोलत नाही तर माणसं हुशार आहे, मला माहिती आहे चेहरे करून बारीक आहे, सगळ्या तुम्हाला अनुभव आहे. पण हा एक गोष्ट ध्यानात ठेवा, ही स्कीम राबवण्याची बी दानत पाहिजे, कोणी असेल. अरे पूर्वी काय व्हायचंय, 1,500 रुपये घे, 2,000 रुपये घे, शिष्यवृत्तीचं जर 50,000 आले, 10,000 आले, 5,000 तून 5,000 मी. माझ्या काळात झालं का असं? अरे हो नाही तर नाही म्हणा, काही चुकलं असेल तर आपण बदल करू ना. हा, पण तुमची इच्छाशक्ती असली पाहिजे ना. हे बघा, काम करणाऱ्या माणसाची किंमत केली पाहिजे. मला सांगा, बदनापूर तालुका कधी झाला? सांगा बरं, कधी झाला? सांगा ना. आपली माणसं तो भारीवाल्याला विचारलं मी, हरिमान घातले ना. तर कधी झाला? 1992 ला झाला. माहिती का? सगळे बदनापूरचे तुम्ही बदनापूरवाले हात करा बरं पहिले. बदनापूरवाले नाही या? अरे बदनापूर तालुक्याचेच आहे ना तुम्ही, खूप भारीवाले आहात. लय टेन्शन घेऊ नका, अजून तुम्हाला संधी आहे बदल करायला. हा? गोष्टाची जेव्हा अरे एक गोष्ट ध्यानात ठेवा, अरे सगळे सत्तेत येऊन गेले, साध ST महामंडळचं बस स्टँड करू शकले नाही. केलं का? आपलं बस स्टँडचं काम चालू आहे, माहिती तुम्हाला? कोण कोण माहिती आहे? तर मला बस नाही यायला लागलं, 50% भाड्यामध्ये यावं लागल.
इथंच आहे ना? आता एक महिन्यात तिथं गाड्या सगळ्या थांबणार, सगळ्या गाड्याची व्यवस्थापन. पूर्वी रस्ते कसे होते माझ्या अव्वल, आता काही बदल झाला का रस्त्यामध्ये? अरे नवरा जर तुम्हाला घेऊन यायला लागला, आईला घेऊन यायला लागला, बहिणीला घेऊन यायला लागला, एवढे गड्डे व्हायचे, पक्क धरायचं काम आहे. आता हिनं कसं या आपण जरा या गोष्टी ध्यानात ठेवल्या पाहिजे. निवडणुका येणारच आहे पुन्हा, एक तर झाली, अजून एक निवडणूक राहिली, राहिली ना? मी काही जास्त बोलणार नाही, पण तुम्हाला वाटतं का की या स्कीम चालू पाहिजे? पण पुन्हा सेवा करायला संधी द्यायला पाहिजे का नाही मला? कोणी धाबी म्हणत नाही, नाही म्हणत नाही. तोंडापुरतं म्हणा, मन पाहू कुठं काही. अरे असं झालं.
मंत्री होता, या आम्ही असं रक्त साठू आता.
त्या तोंडापुरतं हा म्हणा, हे न्यूज कर. बऱ्याच जणांचं असंच वाटतं, अरे आता तर घ्या म्हणून. असं झालं ना पहिले. एक गोष्ट ध्यानात ठेवा. बरेच जण म्हणले व्यासपीठावरचे, आमचं चुकलं बरं का भाऊ, आता तुमच्या वेळेस पाहू आम्ही. जसं करायचं तसं करा, तुम्हाला दोन दोन चमचे दिले ना.